नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांना बऱ्याच काही प्रतीक्षेनंतर राज्य शासनाच्या माध्यमातून एक परत नुकसान भरपाई स्वरूपामध्ये जो काही एक महत्त्वाचे अपडेट समोर आलं आहे त्याच्या संदर्भात एक अत्यंत महत्त्वाचा अपडेट आहे राज्यातील शेतकऱ्यांसाठी. हे एक खुशखबर गुड न्यूज देखील आहे. प्रति हेक्टर पंचेचाळीस हजार रुपये आणि दोन हेक्टर मर्यादेपर्यंत नव्वद हजार रुपये अशी जी काही नुकसान भरपाई याच्यामध्ये खरडून गेलेल्या शेतकऱ्यांच्या जमिनी असेल, पूर्णतः शेतकऱ्यांची शेती पिकं पाण्याखाली गेलेले असेल, कपाशी असेल, सोयाबीन असेल, तूर असेल इत्यादी बऱ्याच काही पिकांचा एकंदरीत विचार केला असता तर एकंदर तब्बल जे आहे की अठरा जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी हे महत्त्वपूर्ण असं अपडेट आता राज्य शासनाच्या माध्यमातून समोर आलेले आहे. त्याचबरोबर त्याचबरोबर मागील जे आहे की तीन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी लोकसभेमध्ये बोलत असताना केंद्राचे कृषीमंत्री शिवराज सिंह चौहान यांच्या माध्यमातून एक महत्त्वपूर्ण अपडेट सुचवण्यात आलं होतं. कारण की राज्य शासनाच्या माध्यमातून जो प्रस्ताव केंद्राकडे येत असतो तो अद्याप येथे प्राप्तच झाला नाही. त्याच्या अंतर्गत जे की एन डी आर एफच्या माध्यमातून जे काही मदत नोंदवायची आहे ते अद्याप नोंदवल्या गेली नाही आणि त्याच्यानंतर बरेच काही प्रस्ताव तिथे पोहोचले आणि त्याच्या माध्यमातून जे काही निर्णय समोर आले त्याच्या माध्यमातून डबल नुकसान भरपाई मिळू शकतात आणि त्याचबरोबर खरडून गेलेल्या जमिनी असेल आणि इतरही अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे बाधित झालेले पण शेतकरी नुकसानग्रस्त आहे त्यांच्यासाठी ही एक गुड न्यूज समोर आलेली आहे. प्रति हेक्टर पंचेचाळीस हजार रुपये आणि दोन हेक्टर प मर्यादेपर्यंत नव्वद हजार रुपये एकंदरीत अठरा जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी हे अपडेट आहे. याच्यामध्ये जिल्हानिहाय अपडेट आहे, कोणत्या जिल्ह्यासाठी किती कोटी रुपये निधी ते हा मंजूर आहे ते संपूर्ण काही अपडेट आपण हे एवढ्याच्या माध्यमातून इथे सविस्तर जाणून घेणार. नक्कीच व्हिडिओला पूर्ण पहा, सर्वांसाठी हे व्हिडिओमध्ये माहिती खूप महत्त्वपूर्ण आहे शेतकरी. तर चॅनलवरती मात्र नवीन आलेलं असेल तर चॅनलला देखील तुम्ही सबस्क्राईब ते करू शकता येत्या काळातील देखील असलेच महत्त्वाचे व्हिडिओज बघण्यासाठी. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये नंबर एकचा जिल्हा आहे धाराशिव. धाराशिव जिल्ह्यामध्ये बत्तीस हजार दोनशे सहासष्ट एवढे शेतकरी आहेत, त्यांच्या खरडून गेलेल्या जमिनी आहेत. त्याचबरोबर अत्याधुनिक नुकसान झाल्यामुळे शेती पिके त्यांचे पूर्णतः पाण्याखाली गेले होते. याच्यामध्ये पहिल्यांदा जे नुकसान भरपाई मंजूर करण्यात आले होते त्याच्यापैकी काही पंचवीस ते तीस टक्के मोजक्याच अंतर्गत शेतकऱ्यांना ही नुकसान भरपाई तिथे देण्यात आली होती. परंतु आता परतच आहे की तेहतीस हजार दोनशे सहासष्ट एवढे जे शेतकरी यांच्यासाठी चाळीस कोटी अठ्ठेचाळीस लाख रुपयाचा एवढा जो की निधी आता मंजूर आहे आणि येत्या काही दिवसात जे की दहा ते बारा डिसेंबर दोन हजार पंचवीस पासून याची वाटपाची प्रोसेस इथे सुरुवात आता होणार आहे. त्याचा पुढील जिल्हा आहे शेतकरी मित्रांनो लातूर जिल्हा नंबर दोनचा. लातूर जिल्ह्यामध्ये एकोणतीस हजार आठशे सत्त्याऐंशी एवढे शेतकरी आहे ज्यांच्या खरडून गेलेल्या जमिनी आहे, पाण्याखाली गेलेले शेती पिके आहे, अत्याधुनिक नुकसान अतिवृष्टीमध्ये झालेले आहे. त्यांच्यासाठी त्रेचाळीस कोटी साठ लक्ष एवढा रुपयाचा जो काही निधी आहे तो मंजूर आहे आणि वाटपाची प्रोसेस पुढील दोन ते चार दिवसात त्यांची देखील सुरुवात तिथे होणार आहे. त्याचा पुढील जिल्हा आहे नांदेड. नांदेड जिल्ह्यामध्ये अठरा हजार एकशे चोवीस एवढे शेतकरी आहेत, त्यांच्यासाठी बावीस कोटी चौऱ्याण्णव लक्ष रुपयाचा एवढा जो काही निधी आहे तो मंजूर इथे आहे. त्याचबरोबर पुढील जिल्हा आहे शेतकरी म्हणजे छत्रपती संभाजीनगर. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील आणि विभागातील काही जिल्ह्यांचा इथे समावेश आहे. त्याच्यामध्ये जालना जिल्हा असो, त्याचबरोबर धाराशिव जिल्हा असो, त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगर असो. तर शेतकरी यांच्यासाठी जे की छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधील जे की एक्क्याऐंशी हजार दोनशे चौऱ्याण्णव एवढे शेतकरी आहेत त्यांच्यासाठी एकशे सहा कोटी चौऱ्याहत्तर लक्ष रुपयाचा एवढा जो काही निधी आहे तो मंजूर इथे आहे आणि वाटपाची प्रोसेस पुढील काही दिवसामध्ये सुरुवात होईल. त्याचबरोबर पुढील जिल्हा शेतकरी बुलढाणा.
तत्पूर्वी एक महत्त्वाचे अपडेट आहे. तुम्ही म्हणाल की पुढील काही दिवसापूर्वी वाटपाची प्रोसेस म्हणजे कोणत्या किती तारखेपासून नक्की शेतकऱ्यांच्या खात्यात येणार आहे ते देखील आपण व्हिडिओच्या शेवटी थोडक्यात एक मिनिटाचं जे अपडेट आहे जाणून घेणार आहोत. त्याचा पुढील जिल्हा शेतकरी बुलढाणा. बुलढाणा जिल्ह्यामध्ये बत्तीसशे सॉरी तेहतीसशे बत्तीस एवढे शेतकरी पात्र आहे, तीन हजार तीनशे बत्तीस त्या त्यांच्यासाठी नऊ कोटी नव्याण्णव लक्ष रुपयाचा एवढा जो काही निधी आहे तो मंजूर आहे आणि वाटपाची प्रोसेस पुढील प्रमाणे होणार आहे, जे की आपण व्हिडिओमध्ये पुढे सांगणार आहे. त्याचा पुढील जिल्हा शेतकरी वाशिम जिल्हा सहाव्या नंबरचा. वाशिम जिल्ह्यामध्ये फक्त आणि फक्त तीनशे चौऱ्याण्णव शेतकरी आहेत ज्यांच्या खरडून गेलेल्या जमिनी असो, अत्याधुनिक अतिवृष्टीमध्ये झालेले नुकसान असो, शेती पीक पूर्णतः तबाह झालेले असो, त्यांच्यासाठी पस्तीस लक्ष शहाऐंशी हजार एवढा रुपयाचा जो काही निधी आहे तो तिथे मंजूर आहे. त्याचबरोबर पुढील जिल्हा सातव्या नंबरचा तो म्हणजे अकोला जिल्हा. तर अकोला जिल्ह्यामध्ये शेतकरी फक्त आणि फक्त तीन शेतकरी ते पात्र आहे आणि त्यांच्यासाठी अडुसष्ट हजार रुपयाचा एवढा निधी इथे मंजूर आहे आणि अद्यापही तो वाटप तिथे झालेला नाही, तर वाटप देखील लवकरातच होणार आहे अकोला जिल्ह्यातील ह्या तीन शेतकऱ्यांसाठी. त्याचबरोबर पुढील जिल्हा शेतकरी अमरावती. अमरावती जिल्ह्यामध्ये शेतकरी संख्या किती आहे सांगता जाणार नाही, त्याचबरोबर त्यांच्यासाठी निधी किती मंजूर आहे ते देखील सांगता जाणार नाही, तरी देखील त्यांना दहा ते बारा डिसेंबरच्या नंतर हा पैसा ते सर्व काही पैसे त्यांच्या खात्यामध्ये ते क्रेडिट होण्यास सुरुवात होणार आहे. आता पूर्णतः ही माहिती ती अवेलेबल इथे नाही. त्याचबरोबर पुढील नवव्या नंबरचा जिल्हा शेतकरी तो म्हणजे यवतमाळ. यवतमाळ जिल्ह्यामध्ये जे की चौदाशे शेतकरी पात्र आहेत त्यांच्यासाठी जे की चौदाशे शेतकऱ्यांच्या जमिनी खरडून गेलेल्या आहे, अत्याधुनिक नुकसानीमध्ये त्यांची नोंद आहे जे पन्नास ते सत्तर टक्क्यामध्ये त्यांच्यासाठी जे की एक कोटी पंच्याण्णव लक्ष रुपयाचा एवढा जो काही निधी जे की यवतमाळ जिल्ह्यामधील शेतकऱ्यांसाठी इथे मंजूर आहे. वाटपाची प्रोसेस पुढील प्रमाणे आपण सांगणार आहे. नागपूर जिल्हा आहे पुढील शेतकरी नागपूर विभागातील नागपूर जिल्हा दहाव्या नंबरचा त्यांच्यासाठी चौदाशे सॉरी चौदा शेतकऱ्यांची जमिनी खरडून गेला किंवा ते चौदा शेतकरी आपण पात्र म्हणू शकतो, त्यांच्यासाठी जे की एक लाख अठ्ठ्याऐंशी हजार रुपयाचा एवढा काही निधी त्यांच्यासाठी तिथे मंजूर आहे. त्याचबरोबर पुढील जिल्हा शेतकरी अकरा नंबरचा वर्धा जिल्हा. वर्धा जिल्ह्यामध्ये अठरा शेतकरी पात्र आहे, त्यांच्यासाठी एक लक्ष शहाण्णव हजार रुपयाचा हा निधी पात्र आहे अठरा शेतकऱ्यांसाठी शेतकरी. त्याचबरोबर पुढील जिल्हा आहे चंद्रपूर. तर चंद्रपूर जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांनो एकशे चौसष्ट शेतकरी पात्र आहे, त्यांच्यासाठी तीस लाख त्र्याऐंशी हजार रुपयाचा एवढा काही जो निधी आहे तो तिथे मंजूर आहे. त्याचा पुढील जिल्हा शेतकरी गडचिरोली. तर गडचिरोली जिल्ह्यामध्ये सत्तेचाळीस शेतकरी पात्र आहे, पाच लक्ष तीन हजार रुपयाचा एवढा निधी त्यांच्यासाठी देखील आहे. पुढील जिल्हा आहे जळगाव. जळगाव जिल्ह्यामध्ये सतराशे चौदा शेतकरी, एक हजार सातशे चौदा शेतकरी इथे पात्र आहे, त्यांच्या जमिनी खरडून गेल्या, अत्याधुनिक नुकसानीमध्ये त्यांची नोंद आहे. अतिवृष्टीमध्ये त्यांच्यासाठी जे की तीन कोटी पंच्याहत्तर लक्ष रुपयाचा एवढा जो काही निधी मंजूर आहे. याचे शेतकऱ्यांना आता लक्षाच्या पुढे जे काही हजार रुपये ते आपण इथे धरले नाही तरी देखील सर्व काही निधी आहे. अद्याप याच्या व्यतिरिक्त देखील शेतकरी मित्रांनो धाराशिव असेल, त्याचबरोबर गडचिरोली असेल इत्यादी काही जिल्ह्यांचा समावेश याच्यामध्ये एकूण टोटल हे अठरा जिल्ह्यांमध्ये हे अपडेट आहे. आता तुम्ही म्हणसाल की ते एकंदरीत सत्तावीस जिल्ह्यांची जी माहिती होती मागील काही जिल्ह्यांमध्ये ते सत्तावीस जिल्ह्यांच्या मधील शेतकरी पात्र होते. तर शेतकरी याच्यामध्ये हे जे अठरा जिल्हे अत्याधुनिक जे आहे की सर्व अतिवृष्टीमध्ये त्यांचे नुकसानग्रस्त म्हणून आहे आणि इतरही काही जिल्ह्यांचा ते समावेश होता, जसं की जालना, त्याचबरोबर इतरही काही जिल्हे त्यांचा उल्लेख याच्यामध्ये नाही, त्यांच्या देखील खात्यामध्ये ते पैसे येणार आहे. परंतु हे जे काही जिल्हे ते अठरा जिल्ह्यांचं अपडेट आहे अत्याधुनिक नुकसानीमध्ये. तर शेतकऱ्यांना हे पैसे जर कधी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा व्हायचं म्हटलं तर ही जी राशी आहे, जी रक्कम आहे ती मागील काही दिवसापूर्वीच ते मंजूर आहे. परंतु काही प्रॉब्लेममुळे जसं की राज्यामध्ये आता सध्याच्या स्थितीला तुम्ही समजू शकता की स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका इथे चालू होता आणि इतरही काही प्रॉब्लेममुळे काही त्यांच्या अपडेटमुळे शेतकऱ्यांना अद्याप ही पैसे वाटपाची प्रोसेस नाही. परंतु जे नवीन अपडेट आले याच्या माध्यमातून दहा डिसेंबर दोन हजार पंचवीसपासून हे झालेली मंजूर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे वाटप होणार आहे अशी तरी माहिती सध्याच्या स्थितीला आहे. आणि याच्या व्यतिरिक्त जे अपडेट आहे ते नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण बघण्याचं काम ते करणार आहोत. तर नक्कीच व्हिडिओ माहिती माहितीपूर्ण वाटली असेल आणि पुढील देखील असले महत्त्वाचे व्हिडिओज बघण्यासाठी चॅनल देखील सबस्क्राईब करू शकता आणि व्हिडिओला देखील एक लाईक नक्कीच करू शकता. तर मिळा काय नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.